जालन्याचं पावडर पुण्याची लाली. मांडवाच्या दारी हळदीची पाटी नावाची जोडणी केली वरमाईसाठी.
देवळीत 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 होत्या काचा.
वरमाईचा थाट बाई कोणी नाही केला ग, वरमाईचा थाट बाई कोणी नाही केला. आणि मेकअपवाली बाई जरा लवकर बला ग, लवकर बला. मेकअपवाली बाई जरा लवकर बला ग, लवकर बला. जालन्याचं पावडर पुण्याची लाली, जालन्याचं पावडर पुण्याची लाली. आणि वरमाईसाठी पुण्याला ऑर्डर केली बाई, ऑर्डर केली. अगं वरमाईसाठी पुण्याला ऑर्डर केली बाई, ऑर्डर केली. वेणीला गजरे ग मेकअप करा छान, गजरे ग मेकअप करा छान. आणि मांडवाच्या दारी आज वरमाईचा मान बाई, वरमाईचा मान. मांडवाच्या दारी आज वरमाईचा मान बाई, वरमाईचा मान. वरमाईची पंगत थाटात बसली, वरमाईची पंगत थाटात बसली. आणि नवरदेवची आई माय कशासाठी रुसली ग, कशासाठी रुसली. नवरदेवची आई बाई कशासाठी रुसली ग, कशासाठी रुसली. नवरीची आई बाई समजावी ती किती, नवरीची आई बाई समजावी ती किती. आणि मंडपात बोली म्हणत्या पुतुळ्याची होती बाई, पुतुळ्याची होती. आणि मंडपात बोली म्हणत्या पुतुळ्याची होती बाई, पुतुळ्याची होती. लग्न वेळ झाली आता नवरदेव आला, लग्न वेळ झाली आता नवरदेव आला. नवरदेवच्या मामाला लवकर बला, नवरदेवच्या मामाला लवकर बला. आणि रुसू द्या वरमाई गर्व आला तिला, माय गर्व आला तिला. रुसू द्या वरमाई गर्व आला तिला, माय गर्व आला तिला. नको सोनं नान बाई नको मान पान, नको सोनं नान बाई नको मान पान. आणि राजा संग राणी बाई असावा छान ग, असावा छान. राजा संग राणी बाई असावा छान ग, असावा छान. राजा संग राणी बाई असावा छान ग, असावा छान.
तीळ सकरातीचा सण, हळदी कुंकवाचा मान ग, हळदी कुंकवाचा मान. अन काय करता सोन्याला ग औक्षे मागा धन्याला. बाई काय करता सोन्याला ग औक्षे मागा धन्याला. पळडी रेशमाची गाठ, पळडी रेशमाची गाठ. पती संग वागू नाही ग खोट, पती संग वागू नाही ग खोट. आणि औक्षे डोरलं मन्याला ग काय करता सोन्याला. बाई शोभा डोरलं मन्याला ग औक्षे मागा धन्याला. काय करता सोन्याला ग औक्षे मागा धन्याला. पतीची वै करावा सेवा, पतिव्रत धर्म जपून ठेवा, पतिव्रत धर्म जपून ठेवा. चांगले विचार असाव मनाला ग औक्षे मागा धन्याला. चांगले विचार असाव मनाला ग औक्षे मागा धन्याला. काय करता सोन्याला ग औक्षे मागा धन्याला. बाई काय करता सोन्याला ग औक्षे मागा धन्याला. राजा राणी नसाव दुखी, राजा राणी नसाव दुखी. अग दुबळा संसार असाव सुखी, दुबळा संसार असाव सुखी. हर्षे आनंद वाट मनाला ग औक्षे मागा धन्याला. हर्षे आनंद वाटाव मनाला ग औक्षे मागा धन्याला. काय करता सोन्याला ग औक्षे मागा धन्याला. बाई काय करता सोन्याला ग औक्षे मागा धन्याला. हळदीला उशीर झाला नवरदेव परण्या निघाला. मांड गवाच्या दारी टायल टोप्याना भारी भारी. बाई मांड गवाच्या दारी टायल टोप्याना भारी भारी. कुणीकड ग गेले बाई न वडील बाय ग, बाय ग कारभारी लाग चला. हळदीला उशीर झाला नवरदेव परण्या निघाला. हळदीला उशीर झाला नवरदेव परण्या निघाला. मांडवात मान आपण जावा ग जावा घेऊ. बाई मांड गवात मान आपण जावा ग जावा घेऊ. वर गळाचा मान नंदा गवळ ग, गवळ ग नीला देव चला ग चला. हळदीला उशीर झाला नवरदेव परण्या निघाला. नंदाई पावने उभे मांड गावाच्या दारी, यायला शेवंत्या चढा बाळान मारुतीच्या ना याच्या ना पारावरी चला ग चला. हळदीला उशीर झाला नवरदेव परण्या निघाला. शिंपी दादाला डर बाई मी देते ग वारुवारी, मामा पाठी ग माग उभान छाप्या शिवाना शिवाना कोठावरी चला ग चला. हळदीला उशीर झाला नवरदेव परण्या निघाला. भावजया ग मालनी नकला मनाला म बसू, भावजया ग मालनी नकला मनाला म बसू, यान माझ्या पंगतीला न याक्या मालग मालगनीच्या दिसू चला ग चला. हळदीला उशीर झाला नवरदेव परण्या निघाला. हळदीला उशीर झाला नवरदेव परण्या निघाला.
तुमची तर बहीण म्हणते का येईन भावजाई लांब लांब पळू राहिले.
मग त्याच्यामुळे जवळ घेते ना.
झाड झपक्याचं फुल टपक्याचं, कडी ताकाची वडी लाखाची, लेक कोणाची आईबापाची, सून कोणाची सासऱ्याची, राणी कोणाची भरताराची. आड्या केल्या वड्या केल्या पाटलाच्या वाड्या गेल्या. पाटील म्हणतो नाव घे, नाव कशाचं? हळदी कुकाचं. हळदी कुकम भरले ताट, संपत पाटील बसले पूजेला, तर समय लावल्या 360.
देवळीत देवळी देवळीत होत्या काचा, संजू पाटलाच्या बहिणी पिक्चर मध्ये नाचा.
मांडवाच्या दारी हळदीची पाटी नावाची जोडणी केली वरमाईसाठी. हंड्या गंगाळात पाणी वरमाई बसली नायाला, आरसा तोंड पायाला. पाट देते बसायला, साडी देते नेसायला, साडी देते चंद्रकोर, पदरावरती नाजूक मोर, काठावरती कळी मना जोगी शिवली चोळी, पण त्या त्या मला पाठीवर आवडत होती जाळी. अनमोल किमतीचं जीवन पदरानं पाठ झाका, जीवाचा काहीतरी मोठेपणा राखा. चार चौघी असत्या, चार चौघी असत्या आणि भगवान पाटलाच्या बहिणी नखऱ्याच्या दिसत्या.